वा, गरमागरम ढोकळा बनवलाय. तडका, गरम, स्पायसी, तिखट. वा, स्वादिष्ट कोथिंबीर. ओ हो हो हो. पुन्हा हा आनंदाचा क्षण आलेला आहे. सकाळी सकाळी ब्रेकफास्ट, गरमागरम ढोकळा. वा वा वा. गरमागरम लुसलुशीत चविष्ट तिखट आरोग्यवर्धक ढोकळा तयार आहे. फक्त आपली मिरची जरा बाकी राहिलेली आहे. ही मिरची यावर टाका, थोडा कोथिंबीर, पुदिनरा, पुदिनरा नाही ते काय कढीपत्ता ना, कढीपत्ता, तीळ वगैरे हे ते सर्व टाकलं. असं बनवायचं. बघायचं त्याच्याकडे, ह्या ढोकळ्याकडे एकरूप व्हायचं. आनंद तेव्हाच येईल आयुष्यात जेव्हा एकरूप व्हाल. बस. जबरदस्त. वा वा. आणखी काय पाहिजे आयुष्याला? बढिया.